bollywood अभिनेत्री सारा अली खानने तिच्या अभिनयाच्या जोरावर सगळ्यांचीच मनं जिंकली. आज 12 ऑगस्ट दरम्यान साराचा वाढदिवस आहे. सारा 29 वर्षाची झाली आहे. साराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांना असलेल्या प्रश्नावर आपण उत्तर मिळवणार आहोत. तो प्रश्न म्हणजे सारा अली खानचे वडील अर्थात सैफ अली खान मुस्लिम आहेत आणि तिची आई हिंदू, मग ती कोणता धर्म स्वीकारते? या सगळ्याची सुरुवात ही सारा अली खानच्या नावावरून झाली होती. सारा तिचं नाव सारा अली खान लिहिते, तरी दरवर्षी ती केदारनाथ आणि इतर हिंदू देवस्थळी दर्शनासाठी जाताना दिसते. सारा मंदिरात देखील जाते आणि अजमेर शरीफला चादर चढवण्यासाठी देखील जाते. त्यामुळे सोशल मीडियावर सारा प्रचंड ट्रोल देखील होते. एका जुन्या मुलाखतीत साराने तिच्या ट्रोलर्स लोकांना सडेतोड उत्तर दिले आणि तिचा नेमका धर्म कोणता हे देखील सांगितलंय. सारा अली खानने एका दिलेल्या मुलाखतीत तिच्या धर्माविषयी सांगितले. ती असं म्हणते की तिचा जन्म हा सेक्युलर कुटुंबात झालाय, तो सगळ्या धर्मांचा सन्मान करतात. त्याविषयी बोलताना सारा पुढे असंही म्हणाली आहे की माझा जन्म धर्मनिरपेक्ष, सार्वभौम आणि लोकशाही असणाऱ्या कुटुंबात झालाय. अन्यायाबाबत उघडपणे बोलण्याची गरज मला कधीच वाटली नाही, कारण विनाकारण बोलण्यावर माझा विश्वास नाही, पण चुकीच्या विरोधात उभं राहण्याची माझी हिंमत आहे. पुढे सारा असंही म्हणते की जर कोणाला इतर धार्मिक स्वातंत्र्य मिळतं तर अशा लोकांना काय वाटतं याकडे लक्ष देत नाही. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.